एवढं सगळे दोन औषधं घेतले, एकदम थोडंसं बाकी त्याच्यामध्ये. आता पिकूचं नाटक चालू झालेलं आहे. तर आता थोड्यासाठी आम्हाला अशा औषध, थोड्यासाठी आता आम्हाला असं औषध द्यावं लागतं बघा.
<laughs> गुडगले बाळा.
काय शेवटच्या टायमिंगला काय झालं काही समजलंच नाही. एकदम एवढं घेतलं आणि शेवटच्या टायमिंगला नाटक चालू झालंय बघा. तर नमस्कार मित्रांनो, पिकूला आहे ना बरं नाही वाटत आहे. काय होतंय
पेट
Piku का?
हा.
पिकूचं आहे ना पोट दुखतंय. तर आता आम्ही पिकूला कुठे दवाखान्यात घेऊन चाललोय ना? हा, दवाखान्यात. ई पेशंट तर नाचतंय, कसलं काय दुखतंय? हा
आता वरती तर खूप बोलत होती तर माझं डोकं दुखतंय, माझा घसा दुखतोय.
हा
म्हटलं चल दवाखान्यामध्ये.
असं होतं. मग आता काय होतंय? हा, जायचंय का दवाखान्यामध्ये? दुखतंय का खरंच?
काय दुखतंय?
तिथे लाइटिंग आहे.
काय दुखतंय?
काय दुखतंय सांग बरं.
पोट दुखायलं, पोट.
थांब थांब सांग, काय दुखतंय ग?
काय काय दुखतंय? पोट. अजून अजून काय दुखतंय?
अजून
आता काय दुखतंय? काय काय दुखतंय आता? पोट, अजून घसा, अजून?
अजून घसा दुखतोय.
आणि काल काय काय खाल्लं होतं मग?
काल काय खाल्लं तू?
नुलं
आईस्क्रीम खाल्ला, अजून गोळा खाल्ला, अजून
काय खाल्लं दादा?
आपण ते लग्नात गेलो होतो ना,
मग लग्नात तिथे गेल्यानंतर काय काय खाल्लं मग?
गुलाबजाम खाल्ले,
माझा डॉक्टरला सांगणार आहे का एवढं सर्व खाल?
मिठाई खाल्ली,
हा, सांगणार आहे का?
बिस्किट बी खाल्लं, बिस्किट.
काय खाल्लं? बिस्किट पण खाल्लंय ना? चल आता डॉक्टरला सांगतोय काय काय खाते, हिचं पोट दुखतंय.
हा चल घरी चल चल चल
अजून आईस्क्रीम बी खाल्ली, लॉलीपॉप बी खाल्ली.
चला,
अंकल पिकून लॉलीपॉप बी खाल्लं होतं.
लॉलीपॉप पण खाल्लं होतं ना? ठीक आहे, बघू आता डॉक्टर तिला काय देत आहे.
वर चला
काय घ्यायचंय काय म्हणे? हे बघा तिकडे दुकान बघितलेलं आहे आणि आता इकडे म्हणे काय घ्यायचंय, काय घ्यायचंय? अरे काही दुखत नाही.
चला वरती काही दुखत नाही, चला चला घरी चला.
हा,
दवाखान्यात
आता पेशंट रस्त्याने चाललेलं आहे. पेशंट म्हणे नाही दुखतच आहे म्हणे, तर डॉक्टरकडे घेऊनच चला. आता बघू डॉक्टरकडे नेऊन दाखवतोय. दुखतंय ना? हा, दुखतंय ना?
इकडे तिकडे बघ राहिलं, इकडे तिकडे बघ राहिलं पेशंट.
पेशंट काय करतंय? पेशंट हसतंय म्हणे.
चल रे, घाल, थंडी वाजेल, चल चल
चल, पेशंटला बळजबरी न्यावं लागू राहिलं. पेशंट थांबतंय रस्त्यामध्येच, मध्ये मध्ये स्टॉप घेऊन राहिलं.
चला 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 चला
काय माहित नाही काय होतंय पेशंटला.
पेशंटला वाटतं शांत व्हायला.
पेशंटला काय घेऊन दिलं तर पेशंट बरं होईल का? हा, का डॉक्टरकडेच जायचंय? हा, बोला पटकन पेशंट.
नंतर इकडं तिकडं बरं राहिलं. पेशंट इकडं ते हात
डॉक्टरांच्या इथे आलेलो आहे. पेशंट आता तिथे डॉक्टरांना सांगावं लागेल बरं का काय काय करतात, काय काय दुखतंय आणि काय काय खाल्लं ते सुद्धा सांगावं लागेल.
हा, झूठ बोलायला लागली सर्व.
हा, प्राशवी पिकू रुपये टाकलं तरी चालेल.
नाव काय, नाव सांगा त्यांना.
नाव सांग बरं तुमचं.
पंकजलं पाचवी पंकजलं.
नाव सांग ना.
टेस्ट केलं आहे. आता पिकूला काही मेडिसिन्स दिलेले आहे. आता तेवढ्या मेडिसिन पिवावं लागतील बरं का मग आता. डॉक्टरने बघितलं काय काय सांगितलं, काय काय नाही सांगितलं,
काय खायला नाही सांगितलं डॉक्टरनी? काय नाही खायला सांगितलं डॉक्टरनी?
डॉक्टरी बाहेर खायला नाही लावलंय, फक्त मलीचं खायला लावलंय.
काय
काय काय खायला नाही सांग, काय काय बोलले डॉक्टर,
काय खायला लावलं सांग डॉक्टरनी. बोल लवकर, काय खायला लावलं?
बाहेरचं नाही खायचं.
काय बोलले डॉक्टर बोल.
ओय, गोड नाही खायचं, बाहेरचं नाही खायचं.
बोल बाळा, काय बोलले?
बाहेरचं नाही खायचं, कुठलं खायचं? हां, इथं बस. डॉक्टर काय बोलले नीट सांग, इथे नीट नीट उभा राहा.
नीट सांग.
हां सांग, काय सांगितलं, काय बोलले डॉक्टर? कुरकुरे नका देऊ, अजून बिस्किट,
हा, नाही
चॉकलेट,
अजून चॉकलेट नाही सांगितलं.
नाही. अजून कोणती?
जर दिलं तर काय म्हणे?
अजून कोणती?
इंजेक्शन,
काय बोलले, काय देते? इंजेक्शन.
हा हा
ठीक आहे, आता मेडिसिन घेणार ना आता घरी?
हा हा.
हां ठीक आहे, आता बघू.
नाही नाही.
नाही घेणार, ठीक आहे, बघतो आता कसं नाही घेणार.
तिथे पण टाकन.
तर मेडिसिन घेतलेलं आहे, आता घरी चाललोय. आता पिकूला घरी जाऊन आता औषध द्यावं लागेल.
औषध द्यायचं.
औषध घेणार ना आता?
हा, नाही नाही.
हं? नाही घेणार?
हा, नाही घेणार.
हं? आता बघ ना तुला औषध कशी देतो मी. पिकूचे डायरेक्ट हात पाय पकडायचे मग औषध द्यायचं आता पिकूला.
मी हात पकडेल पिकूचे,
हं?
मी तर पाय, मी हात पकडते.
मी पाय पकडेल पिकूचे.
हा, मी तुला कोणाला लात मारन तोंडात.
काय करशील?
तोंडात लात मारन.
लात मारशील?
हा,
ठीक आहे, बघतो तुला घरी गेलो. आता एक जण हात पकडणार, एक जण पाय पकडणार आहे. घरी गेल्यावर बघतो आता.
ठीक आहे. I hi I हाय.
हं? आई आई काय नाही करणार, आईला बघतो म्हणा, आई आहे ना म्हणा, आई काय करणार आहे?
हा,
तर फायनली आता घरी पोहोचलोय. आता पिकूला आता औषध देण्याची वेळ आलेली आहे. आता हे दोन्ही औषध आहेत ते पिकूला द्यायचे आता.
मी हात पकडलं.
एक जण हात पकडणार, एक जण पाय पकडणार. बघा बसलाय, बघा कसा, बघा.
तुका मिळतो नाही.
रेडी का? हा रेडी आहे. चला मी आता औषध बनवतो.
बनवत आहे पिकूचे पप्पा.
मी स्ट्रॉंग आहे माझा, स्ट्रॉंग आहे एकदम. एकच मिनिटात घेऊन टाकेल तो. थोडा नाटक करीतो फक्त तो.
हे बघा, औषध बनवलंय आता.
आता औषध रेडी झालंय. आता बघू, आता पिकू बसला एकदम शांत आहे आता. सोड आता, एकदम कुठे झाले तो माझं बघ कसं गेलो आता. रिएक्शन बघत राह फक्त तिच्या आता. काहीच नाही, कसं आहे बघ? छान आहे एकदम स्ट्रॉबेरी सारखं आहे.
दाखव मला. घे ना.
चला. तोंड बघा, तोंड बघा.
अजून एक गाव आहे बाकी.
Very good.
आज कसलंच नाटक न करता एकदम कट टू कट मध्ये औषध पिऊन घेतलेलं आहे. आता अजून एक बाकी आहे.
जा ना मला.
आता हे पूर्ण
ए, ते मग कुठे?
आता हे एक औषध आहे, हे पूर्ण द्यायचं आहे. डॉक्टरांनी काय काय सांगितलंय?
डॉक्टरनी काय काय सांगितलंय?
लॉलीपॉप नाही खायचे, कुरकुरे नाही खायचे, सगळं आले तिथं.
हे बटरफ्लाय आलाय आज आमचा.
अय, डॉक्टरनी काय सांगितलंय डॉक्टरनी?
हा? आईस्क्रीम नाही खायची, पुटी नाही खायची, पुटी नाही खायची.
अजून उद्यापासून सगळं बंद का?
अजून हा, अजून कॅडबरी नाही खायची.
नक्की प्रॉमिस?
घे प्रॉमिस.
काय आता दुसरं औषध देणार आहे हे आपण.
तीन.
रेडी ना दुसऱ्यासाठी? हा, एकदम शांतमध्ये पिणार आहे का हे पण? हं? पहिले छान होतं का एकदम?
हा.
पहिले छान होतं. हा,
हे बाकी.
ते कडू नव्हतं का म्हणून एवढं पटकन गेलं वाटतं. हं?
ए बी, माझे पैसे.
पैसे.
हा.
चला, आता हे दुसरं पण औषध देणार आहे. हा द्या. पिकू तिच्या हाताने पितोय बघा. बाप रे, किती स्ट्रॉंगल झालाय.
बापरे, तोंड बघा ते.
बापरे, तुला तरी येतं का सावा असं? हे बघ कसं, हे बघ किती गुडगल आहे बघ. पूर्ण पिला बघ, किती गुडगल झालाय. बापरे, किती नाटकं करायचं. आता बघितलं ना किती हुशार झालाय औषध पिण्याचा. तोंड बघू कसं झालं. तोंड एकदम कडू झालंय का?
मग तर गेलो नाही.
पिलाय पिलाय. बघू मला किती राहिलं. आईला, पूर्ण संपलं रे. जर थोडं राहिलं तर मी पास. तू पितोय का औषध?
हा, हे मला लावून द्या फक्त एकदा.
बरं ठीक आहे. कडू नव्हतं वाटतं म्हणून एवढं पटकन पिला वाटतं.
तर
कुठं? आमच्या घरात बटरफ्लाय आलेली आहे आज.
तुमचं खाते याची मार खात.
उडून देऊ का तिला मी? उडून देऊ का तिला? इथे बटरफ्लाय आलेली आहे. अरे बापरे, ये, उडाली उडाली उडाली.
पकडा तिला.
अरे बापरे,
हळू.
उडती बाबा. तिला आपण उडवणार रे. उडली रे बाबा, आली. परत बसली. परत उडू का?
अगं का.
थोडा वेळ औषध घेतलं आणि एकदम थोडंसं बाकी, तेव्हा पिकूचे नाटकं चालू झालेले. थोडं बाकी, चल जर थोडं राहिलं. मम्मी बिम्मी थांब. एवढं सगळे दोन औषधं घेतले, एकदम थोडंसं बाकी त्याच्यामध्ये. आता पिकूचं नाटक चालू झालेलं आहे. तर आता थोड्यासाठी आम्हाला अशा औषध, थोड्यासाठी आता आम्हाला असं औषध द्यावं लागतं बघा.
<laughs> गुडगले बाळा.
काय शेवटच्या टायमिंगला काय झालं काही समजलंच नाही. एकदम एवढं घेतलं आणि शेवटच्या टायमिंगला नाटक चालू झालंय बघा. एक ड्रॉप टाकू बरं का, एक ड्रॉप टाकतो. हे बघ.
हम्म.
ए ए थोडं राहील. हे खाली, आपल्याला खाली जायचंय. काय झालं थोड्याशा याच्यासाठी? हे बघ, आता तुला ही बॉटलच देणार आहे आता.
हम्म.
पिकूला आता ही बॉटल देऊन टाकणार मी.
खेळायला ना.
हा, हे बघ आता कसं पितोय बघ, हे बघ. हे लहान बाळ कसं पितोय हे बघ.
हम्म. हम्म.
हे बघ. फायनली औषध संपलेलं आहे पूर्ण.
हम्म.
आणि व्हेरी गुड, पिकू उठला आता. हे बघा, आता शेवटला परत प्यायला लागला हे बघा.